नमस्कार मंडळी.
बिना लाटता मशीनचा वापर न करता इथे आपण आज बनवलेले आहेत उपवासाचे साबुदाणा पापड. हे पापड कधीही बिघडणार नाहीत आणि चवीला सुद्धा अप्रतिम लागतील आणि झटपट होतील. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पापड बनवण्यासाठी इथे मी दोन वाटी साबुदाणा घेतलेला आहे. त्यामध्ये पुरेसं पाणी घालून अर्धा तास असंच ठेवायचं. अर्ध्या तासानंतर त्यातील पाणी सगळं काढून घ्यायचं आणि झाकण ठेवून सात ते आठ तासासाठी भिजत ठेवायचा. साबुदाण्यामधलं पाणी काढून घेताना त्यातलं सगळं पाणी काढून न घेता त्यात थोडं पाणी शिल्लक ठेवायचं, म्हणजे साबुदाणा चांगला फुगतो आणि छान मऊ होतो. सात ते आठ तासानंतर इथे मी साबुदाणा सगळा चमच्याच्या साहाय्याने मोकळा करून घेतलेला आहे आणि आता त्यामध्ये उकळतं पाणी घाला. ज्या वाटीने साबुदाणा घेतला होता त्याच वाटीने दुप्पट पाणी घेतलेलं आहे. दोन वाट्या मी साबुदाणा घेतलेला होता, इथे चार वाट्या पाणी घेतलेलं आहे. पाणी उकळून यामध्ये टाकायचं आहे. त्याच्यावरती झाकण ठेवून रात्रभर असंच भिजत ठेवायचं आहे. दुसऱ्या दिवशी चार बटाटे उकडून साल काढून घ्यायचे आहे. बारीक तुकडे करायचे आहेत त्याचे. बटाटा हातानंच कुस्करून घेतला तरी चालू शकतो. मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडासा बटाटा आणि थोडा साबुदाणा भिजवलेला टाकायचा आणि थोडंसं पाणी घालायचं आणि मिक्सरमधून बारीक करून पेस्ट करून घ्यायची. तुमच्याकडे जर मिक्सरचं भांडं मोठं असेल तर त्यामध्ये केले तरी चालू शकतं. अशाच पद्धतीचा सगळा साबुदाणा आणि बटाटा इथे मी मिक्सरमधून बारीक करून घेतलेला आहे, थोडं थोडं पाणी घालून, आणि एका पातेमध्ये टाकलेला आहे. वाटून झाल्यानंतर इथे चमच्याने छान ढवळून घ्यायचा, एकसारखं झालं पाहिजे, म्हणजे चांगलं मिक्स होईल बटाटा आणि साबुदाणा. त्यामध्ये लागेल तसं थोडं थोडं पाणी घालायचं गरजेनुसार आणि छान पेस्ट करायची त्याची तयार. त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं. चार मिरच्या इथे मी मिक्सरमधून बारीक करून ठेवलेल्या होत्या, त्यासुद्धा इथे टाकायच्या, त्यामुळे पापडाला खूप छान चव येते.
हे सगळं चमच्याच्या सहाय्याने एकसारखं पुन्हा ढवळून घ्यायचं आणि एकजीव करायचं. त्यात लागेल तसं आणखीन थोडंसं पाणी वाढवायचं आणि छान पेस्ट तयार करून घ्यायची. पापड बनवण्यासाठी इथे मी प्लास्टिकच्या पेपरचा वापर केलेला आहे. तो असा अंथरायचा, याला तेल वगैरे काही लावलेलं नाही. तेल लावलं तर पापडाला तेलाचा वास येतो, म्हणून इथे मी तेलाचा वापर अजिबात केलेला नाही. आणि चमच्याच्या सहाय्याने थोडं थोडं घालून इथे आपण पापड करून घ्यायचे आहेत. अगदी पातळ पातळ बनवायचे आहेत. हे पापड कडकडीत उन्हामध्येच वाळवायचे, म्हणजे पटकन एका दिवसामध्ये वाळतात आणि तुटतसुद्धा नाहीत. बघा इथे किती छान पापड झालेले आहेत. इथे दोन एक दोन दिवस वाळवल्यानंतर पापड मी इथे भरून ठेवलेले आहेत. बघा किती छान वाळलेले आहेत. आता मी इथे एक तळून दाखवणार आहे. कढईमध्ये तेल कडकडीत गरम झालेलं आहे. आता त्यामध्ये पापड टाकून तळून घेतलेले आहे. बघा किती पांढरे शुभ्र छान झालेला आहे आणि चवीला सुद्धा अप्रतिम झालेला आहे. तर मैत्रिणींनो, आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.